वेदांतिकाराजेंच्या झाडाझडतीनं सातारा पालिकेचे आरोग्य विभाग खडबडून जागा झाला. काही तासातच झाली स्वच्छता मोहीम. सातारा पालिकेच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांची वेदांतिका राजे भोसले यांनी झाडाझडती करताच पालिकेच्या आरोग्य विभागानं हरिजन गिरिजन सोसायटी आणि कुंभारवाडा परिसरात स्वच्छता मोहीम राबवत घाणीचं साम्राज्य हटवलं. तसेच युद्ध पातळीवर परिसरातील गटाराचे काम देखील पूर्ण करणार असल्याचं पालिका अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
तुमचं काम नाही का बघायचं मी काढलेला?
साहेब, तेवढंच नाही, तुमच्याकडे घंटागाड्या आहेत ना? हे एवढी जर भरलेली घंटागाडी असली तर ह्यातनं पडणार नाही रस्त्यावर? दुसरी गोष्ट, तुम्ही नागरिकांना आव्हान करताय ओला कचरा वेगळा करा, सुका कचरा वेगळा करा. रोज सकाळ संध्याकाळ तुमची ते म्युझिक लावलेल्या गाड्या फिरत असतात, ओला वेगळा करा, सुका वेगळा करा, बरोबर आहे? मग त्याचं तुम्ही परत काय करता? हे असं एकत्र करता आणि ते कचरा डेपोमध्ये एकत्र जातं.
करून घेतो ना. हे दुरुस्ती करून घेऊ.
कधी?
2 दिवसात.
तर एक महिना झाला ही अशी कंडिशन आहे.
नाही नाही, 2 महिने. नाही, आत्ताच काढलेला, आत्ताच मगाचा, आता त्याला पण वॉर्निंग दिलं
हो,
दुसरं,
आत्ता मी.
आणि आज
तुमचा कचरा हा रस्त्यावर पडतो.
नाही, आत्ताच मगाचाच विषय इथं भरून घेतला ना.
हे मगाचा विषय नाही साहेब, तुम्ही येत नाही विषय निपटायला म्हणून हा मगाचा विषय आहे. तुम्हाला ह्या गोष्टी कितीतरी वेळा सांगितल्या. तुमच्या नगरपालिकेच्या गाड्या ह्या कासला जातात कचरा आणायला हॉटेलवाल्यांचा, पण इथं नागरिकांसाठी त्या चार फेऱ्या वाढवू शकत नाही का?
असं ह्या आपल्या गाड्या नाही, त्या प्रायव्हेट गाड्या आहेत ना.
जातात
साहेब, मी बातमी लावली, मी सीओ साहेबांना पण सगळं.
प्रायव्हेट गाड्या, प्रायव्हेट गाड्या होत्या त्या, प्रायव्हेट होत्या गाड्या,
नाही नाही,
नाही.
प्रायव्हेट होत्या.
13 नंबरची आणि 12 नंबरची गाडी साहेब, मी सांगतो नंबर साहेब.
तुम्हाला नंबर सकट ते सांगतात.
तुम्ही नाही म्हणून ढकलू नका काय.
नाही म्हणून ढकलू नका ना साहेब. तुम्हाला हा कचरा जर बाहेर पडलाय, तुम्ही त्या सोसायटीवर काय ऍक्शन घेतली?
इथं बा दाखवतो तुम्हाला, या की.
दुसरी गोष्ट, थांबा थांबा थांबा. सगळीकडं जो कचरा पडलेला असतो, मेन तुम्हाला सांगते, तुमचा अजिंक्य कॉलनीच्या भोवती सगळीकडं कचरा पडलेला असतो. तिथं कुठं झोपडपट्टी आहे? नाही, सगळा सुशिक्षित वर्ग आहे. तुमच्या कोर्टच्या शेजारी जो ओढा आहे तो ओढा जाऊन बघा, त्याच्यात सगळीकडं कचरा पडलेला आहे. सगळे हातगाडीवाले संध्याकाळचा येतात, तिथं कचरा रिकामा करतात. तिथं तुम्हाला जो कचरा पडलाय त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की हा हातगाडीचा कचरा आहे. कुठल्या म्हणजे बिगरीतल्या पोराला पण सांगेल की तो हातगाडीचा कचरा आहे. त्या शीतलादेवी मंदिराच्या तिथं कलेक्टर ऑफिसच्या समोर कोपऱ्यावर कचरा असतो. तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. ते सुशिक्षित आहेत काय? तुम्ही त्यांच्यावर कारवाई करता?
आणि आपण त्यांना पत्र दिले की प्रत्येक ठिकाणी आपण कर्मचारी तिथे ठेवले, आपण
पुढं काय साहेब, हे वर्ष आणि
दंड करा हो,
नाईटला कर्मचारी ठेवले आपण.
वर्ष, वर्ष आणि वर्ष तिथं कचरा पडतो.
दंड करा, दंड.
दंडाचं पावती आपण चालू केलं ना.
केले ते.
किती केले दंड आतापर्यंत?
180 आता काहीतरी 10 ते 15 लोकांनी केले, 15.
किती दंड, किती गोळा केला?
180 रुपये कचरा टाकण्याचा दंड आहे आपला.
पण ते सगळ्यांना नोटीस बजावून
एक 10 एक लोकांना आपण केलं. आता चालू केले आपण कंटिन्यू. नाईटला पण आपले कर्मचारी थांबतात.
कोण कर्मचारी थांबतात नाईटला?
मुकादमी.
पेपर आउट करू दे ना.
पेपरला सांगा ना तुम्ही.
पेपर आउट करा ना एकदा तुम्ही. म्हणजे माणसांना पण कळेल की दंड व्हायला लागला.
हा?
प्रशांत.
हा.
आंबेकरच्या कमी केले आपण.
तुम्ही एकटे असता अजून?
बाकीचे काय नाही.
अख्ख्या शहरात तुम्ही फिरता?
नाही.
मग तुमच्या वॉर्डात कुठं कचरा नाही?
आहे ठराविक ठिकाणी. जिथं तिथं आम्ही आता उभे केलेत माणसं, तिथं तिथं बंद केलेलं आहे.
तिथं कमी होत आले आता, थोडं थोडं हळूहळू कमी होईल.
बंद केलेलं आहे.
आणि माणसं काढली की परत पडणार.
आपण कंटिन्यू माणसं ठेवणार आहे. पावती बुक वगैरे घेऊन ठेवतो आपण.
नाही, असं बरोबर नाही साहेब. काय होतं, शहर घाण दिसतं आणि हा सगळा कचरा सुशिक्षित लोक टाकतात. दारूच्या बाटल्या सुशिक्षित लोकांना परवडतं, गरीबाला परवडत नाही ब्रँडेड दारू. गाद्या तिथं टाकलेल्या आहेत, डायपर्स टाकलेले आहेत. मग याला जबाबदार कोण? ती माणसं टाकतात हे तुम्हाला माहिती आहे ना? चला, तुम्ही जाऊन या तिथं, घेऊन जावा त्यांना.
दाखव त्यांना.